या वर्षी एल एल बीच्या पोरांचे दिवस चांगले आलेले आहेत का तर आपण पाहतो आता जे ॲड मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे ह्यामध्ये पगार पाणी दुनियादारी खूप चांगली आहे आणि विशेष म्हणजे याला कोणती परीक्षा नाही, अशा प्रकारची एक्झाम आहे. नेमकं काय आहे आणि कशा प्रकारची सरकारी नोकरी आहे हे समस्त माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही अवश्य जाणून घ्या. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि पात्र आपल्या एल एल बी झालेल्या सर्व मित्रपरिवारापर्यंत हा जो मुद्दा आहे तो पोहोचवा. बरोबर आहे? तर आपण सुरुवात करूयात की नेमकी ॲड काय आहे आणि कुठल्या डिपार्टमेंटलाही ॲड आहे हा विषय जाणून घेणं गरजेचं आहे. त्याच्या अगोदर लक्षात घ्या, जे विद्यार्थी जे एफ एम सीची तयारी करत असणार आहेत का तर या वर्षी दोन ॲड जे एफ एम सीचे येणार आहेत. बरोबर आहे, चोवीसची आली नाही ती आणि पंचवीसची, तर त्या दोन ॲडच्या संदर्भात तयारी करतायत. नवीन अभ्यासक्रमानुसार बॅच सुरू आहे. त्याच्या अगोदर जाणून घेऊ हे ॲड नेमकी काय आहे. तर पहिला मुद्दा लक्षात घ्या, वीस पदांसाठी अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागाकडून राज्य तक्रार निवारण आयोग व जिल्हा तक्रार निवारण आयोग यांच्या आस्थापनेवरील प्रबंधक गट ब जिल्हा ग्राहक मंचासाठी ही पद आहे, वीस पद आहेत. आता यामध्ये अर्ज करायचा जो कालावधी आहे हा कालावधी सात एप्रिल ते अठ्ठावीस एप्रिल पर्यंत अर्ज तुम्ही करू शकता. आणि अर्ज एम पी एस सीच्या साईटवर जायचं, एम पी एस सीचं अकाउंट क्रिएट करायचं आणि तिथून ऍप्लिकेशन तुम्ही करायचं आहे. आता यामध्ये बघा मुद्दा असा इथं की ह्या ऍडमध्ये एक विषय आहे की वय वय विद्यार्थ्याचं कमीत कमी एकोणीस वर्ष आणि ओपनचं अडोतीस वर्ष आहे. बघा ओपनचं किती आहे, अडोतीस वर्ष वय आहे आणि अदर कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी हे त्रेचाळीस वर्ष वय आहे. हे काय त्रेचाळीस वर्ष वय आहे. त्याच्याबरोबर ह्या ठिकाणी एक सर्व्हिसमॅन ह्यांच्यासाठी सुद्धा इथं आरक्षण आहे. कोणासाठी? एक सर्व्हिसमॅन यांच्यासाठी आरक्षण आहे. हा मुद्दा लक्षात घेणं आवश्यक आहे. पण एक सर्व्हिसमॅनचा लॉ झालेला असावा. आता बघा हे परीक्षेचा नेमका प्रकार लक्षात घ्या. पहिला प्रकार आहे pass degree in law. Law मधली यानं डिग्री काय केली पाहिजे, पास केली पाहिजे. हा पहिला मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये जर आपण पाहायचं झालं तर ह्या कामाचं कर्तव्य जबाबदाऱ्या आयोगाच्या साईटवर आहेत. नेमकं तुम्हाला वर्क काय असेल तो मुद्दा द्या सोडून. आता यामध्ये निवड प्रक्रिया कशी असेल तुम्हाला सांगतो. पहिलं तर तुमचं लॉ झालेलं असावं, तेच विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, हे पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा बघा, की जर अर्ज तुमचे जास्त आले, डायरेक्ट इंटरव्ह्यू आहे, अर्ज आले की डायरेक्ट इंटरव्ह्यू आहे, पण अर्जांची संख्या अतिशय जास्त झाली तर या ठिकाणी इंटरव्ह्यूची विद्यार्थ्यांची संख्या कमी करण्यासाठी, इंटरव्ह्यूची विद्यार्थ्यांची संख्या कमी करण्यासाठी काय करावं लागेल, एक चाळणी परीक्षा घ्यावी लागेल. काय करावं लागेल, चाळणी परीक्षा घ्यावी लागेल. म्हणजे MPSC एखादी एक्झाम कंडक्ट करेल. आता हे लॉची एक्झाम आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्याला वाटलं असेल हा जे एफ एम सीचा यात का सांगतो आहे गडी, तर याचं प्रमुख कारण लक्षात घ्या. ह्याचं सांगण्याचं कारण की ही जर चाळणी परीक्षा झाली तर तुम्ही लॉचे विद्यार्थी, तुम्हाला इथं काही पेशीची रचना कोण विचारणार नाही. तुम्हाला C R P C, I P C, जिल्हा ग्राहक मंचाचे काय नियम, तक्रार मंचाचे काय नियम आहेत, अधिनियम आहेत, त्यावरतीच परीक्षा होणार. बर, परीक्षा नाही होऊ द्या, इंटरव्ह्यू तरी होईल. मग इंटरव्ह्यू मध्ये सुद्धा तेच क्वेश्चन असतील ना. म्हणून एक लॉचा बेसिक संपूर्ण स्टडी करून घेणं गरजेचे आहे. आता यामध्ये मुलाखत देताना किमान तिथं एक्केचाळीस टक्के तुम्हाला मार्क पाहिजेत. म्हणजे चाळणी परीक्षा न घेता तुम्ही मुलाखत दिली तर एक्केचाळीस टक्के पाहिजेत, आणि चाळणी परीक्षा घेऊन जरी मुलाखत दिली तरी एक्केचाळीस टक्के मुलाखतीत मार्क पाहिजेत. आता एक विषय लक्षात घ्या, एक्केचाळीस टक्के मार्क म्हणजे मुलाखत तुम्हाला डिटेलमध्येच द्यावी लागणार आहे. तुमचा समस्त अभ्यास इथं चेक होईल. तर या परीक्षेतले जे काय या ठिकाणी आपण पाहतो की मुद्दे येतील हळूहळू, अजून काय अपडेट येतील, ह्या सगळ्या अपडेट आपल्या टेलिग्रामवर टाकल्या जातील. त्याच्यामुळे डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, तिथं जाऊन टेलिग्राम जॉईन करा. त्याच्याबरोबर हे आपलं ॲप आहे, हे ॲप सुद्धा तुम्ही डाउनलोड करा आणि लॉचा तिथं जे एफ एम सीचा कॉलम आहे, त्या कॉलमला जा, एकदा व्हिजिट करा. फ्रीमध्ये लेक्चर काय ठेवलेले आहेत तेवढे लेक्चर तुम्ही काय करा, बघून घ्या. या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.